आप देख रहे हैं Maharashtra Vaani, जहां हर खबर है आपकी जुबान की आवाज। यहां बात होती है राजनीति की चाल और आम जनता के हाल की, समाज के संघर्ष से लेकर सड़कों पर होने वाले अपराध तक की, युवाओं की नौकरियों से लेकर किसानों के सवालों तक की, बारिश की बूंदों से लेकर व्यापार के उतार चढ़ाव तक की और।
डिपार्टमेंट इन्व्हॉल्व आहे असं नाही आहे. आता ते डिस्टिलरी जे त्यांनी हे केली होती, कॅमिओ डिस्टिलरी, त्यांचे डॉक्युमेंट्स बघितलं तर तीन काय आहे की विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे साहेबांना मी मागच्या अनेक वर्षापासून बघत आहे, ते अन्यायाच्या विरोधात लढत आहे.
कौन है पीछे मेरे?
ते खूप मोठ्या जबाबदारीच्या पोस्टवर बसलेले आहे आणि विधान परिषदेमध्ये भाषण करताना त्यांनी अनेक असे प्रकारचे मुद्दे काढलेले आहेत, जोराने ताकदीने ते तिथे मांडत आहे. आणि असाच प्रकारचा जेव्हा मुद्दा आपल्या जिल्ह्याशी संबंधित असते, आपल्या पालकमंत्र्यांशी संबंधित असते आणि त्यांचा भ्रष्ट कारभारासंदर्भात असतं, तर मी मागच्या अनेक दिवसापासून आपणही सहकार्य केल्यामुळे ते प्रकरण सगळं बाहेर आलेलं आहे. आता त्यांना असं वाटतं की नाही, माझा काही कोणीही वाकडा करू शकत नाही, माझ्यावर कसल्याही प्रकारची कारवाई होणार नाही. आणि ते असं मलाही आता वाटू लागले, कारण आतापर्यंत मुख्यमंत्र्यांनी विट्सच्या संदर्भात कमी कमी एक इन्क्वायरी कमिटी लावायला पाहिजे होती की कलेक्टर ऑफिसच्या कोणकोणत्या अधिकाऱ्यांनी त्यांना मदत केली हे प्रॉपर्टी एक्वायर करण्यासाठी.
अरे बोला ना. हाँ, तो मैं डेढ़ बजे बोलना था.
आणि त्याच्यानंतर जेव्हा एम I D सीचं प्रकरण बाहेर आलं तर इतकं स्पष्ट आहे की कसा एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी सगळं नियम डावलून त्यांना ते पाच एकरची प्रॉपर्टी त्यांच्या मुलाच्या नावावर केलेली आहे, सगळं नियम बाजूला ठेवून.
हाँ, interview का.
आता काल आम्ही त्यांच्या अनेक असे प्रॉपर्टीजचे रजिस्टर्ड कॉपीज, रजिस्ट्रीचे कॉपीज जे आहे ते दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये जे एस सी समाजासाठी राखीव असलेली वर्ग दोनची जागा असते, जे गोरगरिबांसाठी असते, गोरगरीब एस सी समाजासाठी असतं, तेही त्यांच्या मुलांच्या नावाने त्यांनी लाटलेले आहे.
क्या मारे?
आणि ते रजिस्टर करण्यासाठी कशा प्रकारे तहसीलदारवर आणि कलेक्टरवर दबाव टाकण्यात आला होता आणि इथेही सगळं नियम डावलून त्या दहा एकरची प्रॉपर्टी त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलाच्या आणि बायकोच्या नावावर करून घेतलेली आहे. दुसरी म्हणजे ते प्रायव्हेट प्रॉपर्टीज त्यांनी विकत घेतलेली आहे मागच्या तीन चार महिन्यामध्ये. आम्हाला असं वाटत होते की खोके संपलेले असेल, दोन हजार बावीस मध्ये खोके दिले होते, पण असं वाटतं की खोक्यांची संख्या जी आहे दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, म्हणून हे इतके प्रॉपर्टीज ओपनली ते विकत घेत आहे. म्हणून मी आज अंबादास दानवे साहेबांना सगळं डॉक्युमेंट जे माझ्याकडे आहे, त्यांच्याकडेही खूप सारे डॉक्युमेंट्स असतील, पण अन्यायाच्या विरोधात आणि भ्रष्ट कारभाराच्या विरोधात माझ्याकडे जे जे होते मी त्यांच्याकडे आणून दिलेले आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की राज्यपालांकडे जाऊन आपण हे सगळं सविस्तर त्यांना हे दाखवून जे जे आपल्याकडे स्पष्ट पुरावे जे आहे, खूप ऑथेंटिकेटेड पुरावे आहे, त्याचा उत्तर न देता जे मंत्री साहेब बोलतो की ते वेळा हे त्याला समजतं नाही, त्याला काही नाही, काही नाही होणार करके, याच्यातून ती किती मुजोरी झालेली आहे हे सत्तामध्ये बसलेल्या लोकांचा, की इतकं स्पष्ट पुरावा असून सुद्धा त्यांना कसल्याही प्रकारची भीती वाटत नाही. कारण त्यांना माहीत आहे की त्यांचे वरचे जे आहे तेही खाणारे आहे आणि त्यांचे खालचे जे आहे तेही खाणारे आहे, म्हणून इतकं ताकद त्यांची वाढलेली आहे. मी अंबादास दानवे साहेबांना रिक्वेस्ट करायला आलेलो आहे की या लढाईमध्ये आपणही खूप जोरात आवाज उठवलेली आहे आणि पुढेही आपण नेण्यासाठी, कारण ते एक खूप मोठ्या पदावर आहे आणि ते आणि त्यांच्या सोबत जितके पक्ष भ्रष्टाचारच्या विरोधात असतील या लढाईमध्ये सामील होण्याची आवश्यकता आहे. जे आपल्या जिल्ह्याच्या चांगल्या हो याच्यासाठी असतं आणि जे पालकमंत्री जिल्ह्याचा पालक नसतं न, न, नसून ते आता आपल्या परिवाराचे पालकमंत्री झालेले आहे आणि परिवार कल्याण मंत्री ते झालेले आहे. आपल्या समाजाचा तर सोडा, समाजाची ही जमीन त्याने लाटलेली आहे, तर कुठल्याही समाजाचा भला न करता परिवाराचा भला कसा करता येईल अशा प्रकारचे ते त्यांचा जे उद्योग सुरू आहे असणे. आणि असे अनेक वेळ असं झालेले आहे की जेव्हा चांगला मुद्दा असतो तर सर्व पक्ष एकत्र येण्याची आवश्यकता. आमची तर अपेक्षा हे आहे की इव्हन देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे सांगावे की हो तुम्ही जे केलेले आहे ते बरं बरोबर आहे, आम्ही तुम्हाला साथ देऊ याच्यामध्ये. आमची अपेक्षा हे आहे की अजितदादांनीही तशा प्रकारचं सांगावं की नाही तुमच्याकडे पुरावे खूप चांगले आहे, आम्ही कारवाई करू. गप्प जेव्हा बसतं ना तर त्याच्यामध्ये या घाणेरड्या खेळामध्ये तुम्ही पण सामील आहे हे सिद्ध होतो.
वापरतात, त्यांच्याकडे स्वतःची गाडी नाही. तर आता त्र्यंबकेश्वरमध्ये जी जागा सापडली त्यात जे पार्टनर आहे त्याच पार्टनरच्या नावावर जे अं, शिरसाट स्वतः गाडीत फिरतायत आता ती गाडी त्यांच्या नावावर आहे. हे सगळे योगायोग कसं म्हणतात?
एम एच सोळा एक नंबरची गाडी आहे. अडीच कोटी रुपयेमध्ये इकडचा एका मोठा बिल्डर होते, त्यांच्या मुलाने ते गाडी दुबईहून आणलेली आहे. एम एच सोळा आपल्याकडे पाहिजे असेल तर मी आपल्याला फोटो पण पाठवू शकते. ते गाडी आता कुठे आहे? ते गाडी शिरसाट साहेबांच्या गॅरेजमध्ये आहे. आणि ज्या माणसं ज्या माणूस डिस्कवरी सारखा इतका मोठ्या मोठ्या गाडीमध्ये फिरत आहे, त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये बघितलं आपण तर त्यांच्याकडे कोणती गाडी आहे तर डेकेनची कोणती एक एक कार त्यांनी दाखवलेली आहे, ती गाडी त्यांच्याकडे आहे. मग हे हे जे गाडीमध्ये फिरत आहे हे कोण कोणाची गाडी आहे? तेच ठेकेदार आहे का ज्यांच्याकडून आपण कमिशन घेतात, त्यांची गाडी त्यांच्या नावावर आहे? त्याची एक वेगळी इन्क्वायरी होण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या माणसाच्या नावावर त्यांनी घेतलेली आहे, ईडीने किंवा जे एजन्सी आहे त्यांनी त्या माणसाला पकडा ज्यांनी विक विकली आणि त्यांना विचारा की हे गाडी कोणाच्या नावावर होती, याचे पैसे कुणी दिलेले आहे. अडीच कोटी रुपयाची गाडी एम एच सोळा लँड क्रुझर गाडी आहे, ते ते दुबईहून आणलेली आहे. ते गाडी आत्ताही आपण गेलं आणि शिरसाट साहेबांना सांगा की तुमच्या गॅरेजमध्ये आम्हाला तुमची जे गाडी नावाची एक गाडी आहे छोटीशी, जे तुम्ही ॲफिडेव्हिटमध्ये ते आम्हाला बघायची आहे, तर तुम्हाला दिसेल की त्यांच्या गॅ गॅरेजमध्ये किती सारे गाड्या मोठे मोठे उभे आहेत.
इम्तियाज जलील यांनी तुमची भेट घेतली. शिरसाटांविरुद्ध भ्रष्टाचाराचे काही पुरावे तुम्हाला दिले. काय नक्की तुमच्या दोघांमध्ये चर्चा झाली आणि काय पुढे करणार आहात?
चर्चा झालेली नाही. त्यांनी मला संजय शिरसाट यांच्या वेगवेगळ्या ज्या मालमत्ता आहेत, मालमत्ता कोणी घ्याव्या त्याच्याविषयी काही विरोध असायचं कारण नाही. मोठे व्हावे ते, श्रीमंत व्हावे, करोडपतीने अब्जोपती व्हावे, याच्यात काही कोणाचं ऑब्जेक्शन असायचं कारण नाही. परंतु आपल्याला एक केस आठवत असेल, एकनाथ खडसे यांना देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीनं मंत्रिपदावरून दूर केलं होतं. एक भोसरीची एम I D सीची जागा होती आणि त्याच्या व्हॅल्युएशनवरून त्यांनी तेवढ्या एका कारणाने दूर केलं होतं. आत्ता मी संजय राऊतांचं पुस्तक वाचलं, नरकातून स्वर्गाकडे अशा प्रकारचं एक पुस्तक वाचलं आणि त्याच्यात त्यांच्यावर जी कारवाई झाली तीही मी वाचली की पन्नास लाख रुपये एक जणाकडून घेतले होते आणि ते पुन्हा परतही केले होते आणि त्यांनी फ्लॅट घेतला. तर मला सांगण्याचा मुद्दा हा की संजय शिरसाट यांनी प्रॉपर्ट्या घेतलेल्या असताना ज्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन, समजा आता वेदांत हॉटेलचं मी सांगतो की दोन हजार बावीसचं व्हॅल्युएशन एकशे साठ कोटी, आता पंचवीसचं तर ते दोनशे कोटी जाईल, पण पासष्ट कोटीचं टेंडर गेलं होतं. एक आता जी एम I D सीत त्यांनी जागा घेतली याच्यात त्यांच्या मुलगा आणि पत्नी या दोघांच्या नावावर सव्वा सहा कोटीत जागा घेतली त्यांनी. आता सव्वा सहा कोटी जागा घेतली, त्यांच्या खात्यावर पंचवीस लाख रुपये आहे. सव्वा सहा कोटी जागा कुठून घेतली हा एक प्रश्न आहे. इम्तियाज जलील साहेबांनी काही जागाचा प्रश्न, संभाजीनगर शहरातल्या काही जागांचा प्रश्न होता ज्याचं व्हॅल्युएशन जवळपास पन्नास पन्नास कोटी रुपये आहे, ते यांना दोन दोन चार चार कोटीत मिळालेले आहे. शेती सगळ्यात महत्त्वाचा वर्ग दोन आणि वर्ग एकचा जो घोटाळा झाला संभाजीनगर जिल्ह्यातला, तो त्याच्यातल्या काही जमिनी संजय शिरसाट साहेबांच्या मुलाच्या नावावर ट्रान्सफर झालेल्या आहेत. आता गोरगरीब सर्वसामान्य दीनदुबळ्या लोकांसाठी सरकारच्या योजनेच्या अंतर्गत एस सी एस टीसाठी या जागा राखीव असतात, तीच जागा यांनी घेतलेली आहे. आणखी तर अनेक तिथं तक्रारी त्यांच्याविषयी आहे. आणि मला असं वाटतं ज्या पद्धतीनं प्रशासनावर राजकीय शक्तीचा दाब दबाव टाकून अशा पद्धतीनं केलेला आहे. प्रश्न असा आहे की संजय शिरसाट साहेब स्वतः सांगतात मी एक रिक्षा ड्रायव्हर होतो आहे, मी मुंबईत बहात्तरव्या मजल्यावर राहतो, संभाजीनगरात मी बावीस हजार स्क्वेअर फीटच्या घरात राहतो की ज्याच्यात कुत्र्यासाठी पाच पाचशे स्क्वेअर फीटचे चार पाच बेडरूम राखीव आहेत.
हं. हॅलो. बोल ना.
मग हे सगळं येत असताना आपलं उत्पन्न काय शेती आहे का, काय आपल्या इंडस्ट्री चालू आहेत का, हा एक मुद्दा आहे.
हम्म. बोलतो, हे झाल्यावर बोल ना, काय म्हणतो.
आणि मग ईडी सारख्या यंत्रणा ज्या आहेत त्या काय करतात, ह्या झोपलेल्या आहेत का?
प्रेसला ना.
हे राज्य सरकारचे मुख्यमंत्री भ्रष्टाचारावर सांगतात आमचं सरकार भ्रष्टाचार मुक्त, अरे तुमच्या सरकारमध्येच भ्रष्टाचारी मंत्री आहे.
हम्म.
काय देवेंद्र फडणवीस आणि काय एकनाथजी शिंदे आणि काय अजितदादा बोलतात. आपण एक इम्तियाज जलील साहेब माझ्याकडे मुद्दे घेऊन आलेले आहेत. ते मुद्दे असताना मी परिषदेचा विरोधी पक्षनेता आहे, म्हटलं मी त्या व्यासपीठावर तर हे मुद्दे मांडणार, परंतु निश्चित राज्य सरकार, राज्यपाल यांच्याकडे सुद्धा मंत्र्यांचे हे विषय मांडावे लागतील. कारण आत्ताच्या घडीला हे सगळं कशामुळे होतंय की राज्यच वरपाडून घ्यायचं काम हे करताय. हे तुम्ही पैसे कमवा, तुम्ही शेती करा, इंडस्ट्री चालवा, उत्पन्न कमवा, पण तुम्ही कुठून करताय? जनतेच्या पैसा, राज्याचा पैसा ओरबाडून ओरबाडून खाण्याचं काम या मंत्र्यांचं चालू आहे. आणि म्हणून इम्तियाज जलील यांनी जे पेपर्स दिलेले आहेत हे पेपर्सच्या माध्यमातून मला वाटतं वैधानिक पद्धतीनं सुद्धा हा लढा लढावा लागेल. आणि तो लढा त्यांनी जसे माझ्याकडे पेपर दिले, मी निश्चित त्यांच्या या लढाईला मी सुद्धा त्यांच्यासोबत आहे. एवढंच मी राज्यपालांकडे निश्चित जाऊ या विषय घेऊन, कारण अशा पद्धतीनं आता समजा महसूल राज्याचं उत्पन्न कमी आहे म्हणतो आपण, मग याच्यावर हे कर लागतो जनतेवर, ते कर लावतोय तुम्ही जनतेवर, तुम्ही उत्पन्न तर कमी करता, व्हॅल्युएशन कमी करताय. तुमचे महसूलचे अधिकारी झोपलेले का? महसूल मंत्री पण झोपलेले आहे का नुसते? का फक्त पार्टीचं काम करतात? राज्याचा महसूल वाढवायला पाहिजे बघितलं पाहिजे का कमी केला पाहिजे बघितलं पाहिजे?
शिरसाट यांच्या भ्रष्टाचाराविरोधात ही नवी आघाडी म्हणावी लढण्यासाठी, विरोध करण्यासाठी?
हे त्यांच्या पद्धतीनं लढतात, मी माझ्या पद्धतीनं लढतो. त्याच्यामुळे याला फार आघाडी करायची जिथं गरज आहे तिथं करायला काहीच हरकत नाही. कारण हा लढा भ्रष्टाचाराविरुद्ध आहे. हा लढा जे मस्ती आहे ना, मस्ती, राजकीय मस्ती त्याच्या विरोधात. हे पहा, श्रीमंत लोक अनेक आहेत, अनेक आहे, परंतु कसं असतं, उथळ पाण्याला खळखळाट फार आपल्याकडे अशी म्हण आहे.
खरंय.
तसे संजय शिरसाटांचं उथळ पाणी आहे आणि त्याला खळखळाट फार आहे. त्याच्याकडे दुसरी माहिती, माझ्याकडे तर एक भोंडवे नावाचा आमचा बजाजनगरचा म्हणजे त्याच्या नावावरती गाडी आहे. तर भोंडवेची गाडी यांनी का वापरावी? माझ्याकडे जी माहिती भोंडवे, आता त्यांनी एक रुपवतीची गाडी आहे. सगळे म्हणजे म्हणजे काही दिवसांना कुत्र्यांना सुद्धा त्यांच्या त्या गाड्या राहणार आहे.
एक एक सेकंड, एक हे जे मी गाडीच्या संदर्भात आपण जे प्रश्न विचारलेले आहे, मी आपल्याला गाडीचा नंबर पण दिलेला आहे आणि गाडीच्या हे फोटोग्राफ आहे.
सोळा
या गाडीच्या फोटोग्राफवर आपल्याला माहीत असेल की एम लिहिलेला आहे, म्हणजे ही गाडी एम एच सोळा, म्हणजे एम कोणाला लिहिता येतं, जे मंत्री आहे.
आत्ताच पाहून आलोय ते गाडी.
आता या माणसाच्या नावावर गाडी असेल आणि शिरसाट साहेबांची हे गाडी नसेल तर या माणसावर immediate F I R register करायला पाहिजे, कारण ते लोकांची दिशाभूल करून आपल्याला मंत्री दाखवून हे गाडीमध्ये अ, हे गाडीमध्ये फिरत आहे. ही गाडी अडीच कोटी रुपयाची आहे. ते दुबईहून आणण्यासाठी tax almost two hundred percent लागतं.
पण दुबईहून का आणली असा प्रश्न, म्हणजे भारतात ती गाडी भेटत नाही का कसं?
आता काय आहे हे की जेव्हा पैसा जास्त होतो ना तर.
दुबई दुबईहून गाडी याच्यासाठी आणतात,
हा.
दुबईला स्वस्त आहे गाडी, ऑर्डर द्यावी लागते. दुबईला लेफ्ट हँड ड्राईव्ह नाही राहत, त्याची ऑर्डर आधी द्यावी लागते. स्वस्त आहे पण त्याचा टू हंड्रेड पर्सेंट टॅक्स भरावा लागतो. तशीच आणली तर सहा महिन्यात वापस पाठवतात.